राज्यात डिसेंबरचा मुहूर्त लागण्याची शक्यता आहे कारण लाडकी बहीण योजना हे हो संविधानाच्या विरुद्ध आहे तुमच्या योजना ज्या राजकीय स्वरूपाच्या आहेत ज्या मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी आणि मतदान विकत घेण्यासाठी आहे त्यासाठी वेळ मिळावा सरकारी पैशातून हे सर्व करण्यासाठी म्हणून निवडणूक आयोग हे राजकारण्यांच्या हातचं हत्यार आणि बावलं बनणार असेल ही संविधानिक संस्था आहे तेच तर आम्ही म्हणतोय की या देशातलं संविधान राज्य घटना धोक्यात आहे न्यायालय निवडणूक आयोग ज्या ज्या निष्पक्ष अशा संस्था ज्यांनी काम करायचं असतं त्यात जर प्रधानमंत्री मुख्यमंत्र्यांच्या दबावाखाली काम करणार असतील तर संविधान राहिले कुठे देशामध्ये महाराष्ट्रातल्या निवडणुका डिसेंबरला होणार असतील तर ही राजकारण्या सत्ताधाऱ्यांची सोय आहे ज्यांना महाराष्ट्रात पराभवाची भीती वाटते ज्यांना राजकारणात पराभवाची भीती वाटते महाराष्ट्रात पराभवाची भीती वाटते की आम्ही निवडणूक हारू आता निवडणुका वेळच घेतल्या तर त्यांनी अशा पद्धतीनं हा डाव टाकलेला आहे झारखंड आणि महाराष्ट्र या निवडणुकासुद्धा हरियाणाबरोबर व्हायला हरकत नव्हत्या पण झारखंडची निवडणूक यासाठी पुरे ढकलली त्यांना झारखंडमध्ये हेमंत सोरेन यांचा झारखंड मुक्ती मुक्ती मोर्चा फोडायचा आहे आणि आज आपण पाहिलं असेल चंपा सोरेन यांना दिल्लीत जी बैठक झाली आणि त्यांना निवडणुकीच्या आधी हेमंत सोरेन यांना सत्तेवरने हटवायचं आहे त्यासाठीच झारखंडची निवडणूक ते घेत नाहीत आणि महाराष्ट्रामध्ये अशाच राजकीय कारणासाठी या राज्याच्या निवडणुका घेत नाहीत महाराष्ट्रामध्ये विधानसभा महानगरपालिका जिल्हा परिषदा नगरपालिका पंचायती कोणत्याही निवडणुका जर निवडणूक आयोग घ्यायला तयार नसेल सरकार घ्यायला तयार नसेल याचा अर्थ ही हुकुमशाहीच आहे एक प्रकारे हुकुमशाहीच आहे कुठे राज्यघटना कुठे संविधान याच उत्तर कोणी देईल का पुढे एकनाथ शिंदे काय म्हणाले एकनाथ शिंदे म्हणाले की उद्धव ठाकरेंमुळेच राज ठाकरे मी पक्ष सोडला इच्छा नव्हती त्यांना बाहेर काढण्याची अनेक वर्षापासून स्वप्न आता एकनाथ शिंदे हे ज्यांच्या नादाला लागलेले आहेत ते सगळे खोटाडे ढोंगी खोट बोलणारे लोक आहेत ते आता त्यांच्या कळपात शिरले आता लांडगे आणि कोल्ह्यांच्या कळपात शिरल्यावर दुसरं काय होणार खोटच बोलणार एकनाथ शिंदे हे खोटं बोलत आहेत राज ठाकरे यांनी पक्ष सोडला त्यामुळे एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंबरोबरच होते आमच्याबरोबरच होते आणि ठाण्याच्या पलीकडे त्यांचं काय तेव्हा मजल नव्हती तो पण त्यांचा एखादा महापालिकेचा वॉर्ड असेल त्याच्यामुळे त्यांनी पंचवीस वर्षा आधीच्या राजकारणात त्यांचा त्यांचा काही सहभागच नव्हता पण त्यांना मातोश्रीवरती दरवाजेच उघडे नव्हते त्या काळात फार तर त्याच्यावर त्यांनी बोलणं योग्य नाही त्यांना काय घडलंय माहीत नाही आम्ही तिथे साक्षीदार होतो आम्ही तिकडे साक्षीदार होतो आम्ही त्या मैदानात होतो ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे ठाण्यात कर। काम करत होते त्यांचं एक मर्यादेच्या पलीकडे ते जात नव्हते त्यांचं रिंगण होतंय मुंबईत त्यांना फार त्यांची दौड नव्हती पंचवीस तीस वर्षापूर्वी जेव्हा राज ठाकरेंनी पक्ष सोडला तर आम्ही होतो ना ती आम्हाला माहिती आहे काय झालं ते त्यांना जर एखादा सिनेमा त्या विषयावर काढायचा असेल एक नंबर दोन नंबर तर त्यांना मी प्रत्यक्ष कथानक काय घडलं ते द्यायला तयार आहे कारण शिंदे हल्ली चित्रपट निर्माते जास्त झालेले आहेत त्याच्यावेळी मी मागे म्हणालो की नमक हराम टू सिनेमा मी काढणार आहे आणि त्याच्यामागे या सगळ्या ज्या पडद्यामागच्या पटकथा आहेत त्या सगळ्या पटकथा स्क्रीन प्ले बिहाइंड द कर्टन पडद्यामाग त्या सगळ्या पटकथा त्यात येतील खराम टू मध्ये युज केला देखील महाराष्ट्र और झारखंड में चुनाव इसलिए समय पर नहीं हो रहे या आगे की तारीख लोग कर रहे हैं इसलिए चुनाव से पहले ये लोग हेमंत सोरेन जी को मुख्यमंत्री पद से उतारना चाहते हैं उनकी पार्टी तोड़ना चाहते हैं उनके पार्टी में और राज्य में अस्थिरता लाने चाहते हैं इसलिए झारखंड में चुनाव नहीं हो रहे उनको समय टाइम चाहिए देखिए चंपा सोरेन कल गए और आज क्या बोल रहे हैं महाराष्ट्र में भी यही झारखंड और महाराष्ट्र में उनको हारने का डर है बीजेपी दोनों राज्यों में बुरी तरह से हार रही है महाराष्ट्र में तो उनका सुपड़ा साफ होने जा रहा है तो उनको और टाइम चाहिए और वक्त चाहिए मरने के लिए लेकिन मरने वाले जरूर है फांसी पे जरूर जाने वाले हैं ये लोग वो बचने वाले नहीं है लेकिन और सरकारी तजुर् से पैसा और लूट सकते हैं तो लूट सकते हैं ठेकेदारों से पैसा जमा कर सकते हैं हाँ बांट सकते हैं लाडला बहन योजना में ज़्यादा पैसा देने का उनका इरादा है वोट खरीदना है इसीलिए झारखंड और महाराष्ट्र में चुनाव नहीं करने जा रहे ये संविधान के खिलाफ ये संविधान के खिलाफ है चुनाव आयोग संविधान के खिलाफ काम कर रहा है दबाव में काम कर रहा है इतना मैं कहूंगा देवेंद्र फडवी ने लाड़की बहना है लेकिन जो दूसरे जो एम उनके पास लाड़का मुलगा और लाड़की की स्कीम है की स्कीम है इस तरह से ने कहा देखिए देवेंद्र फडणवीस को महाराष्ट्र में आप गंभीरता से कोई लेता नहीं एक जमाना था लोग उनकी बात सुनते थे लेकिन पांच साल से देवेंद्र दे फडणवीस महाराष्ट्र की राजनीति से पूरी तरह से आउट हो गए उनको कोई वजूद नहीं वो क्या बोलते हैं क्या करते हैं कहां जाते हैं किससे मिलते हैं लोग गंभीरता से नहीं लेते उनके लोग भी नहीं लेते अब वो दो उप मुख्यमंत्री में से एक है कल तो एक आदमी आया बाहर से पार्टी से ये माने करके वो मुख्यमंत्री बनकर उनका बॉस बन गया है उनकी बात कोई मानता नहीं न सुनता है तो उनकी बात पर आप भी ध्यान मत दीजिए ये लाडला बहन योजना ये जब हम सत्ता में आएंगे तो डबल किया जाएगा हमारे बहनों की जो आप मासिक जो मानधन मिलता है वो डबल किया जाएगा तीन हजार रुपया हो जाएगा ये हमने पहले भी कहा है बात तो पंद्रह लाख की मोदी ने शुरू की थी ना सबके खाते में पंद्रह लाख आएंगे लेकिन पंद्रह सौ दे रहे आप वो भी गिने चुने महिलाओं को तो ये बात अब आगे प्रचार तो में आ जाएगी तो मुख्यमंत्री ने शिवसेना उद्धव ठाकरे की वजह से छोड़ी है कल मुख्यमंत्री ने एक बयान दिया इंटरव्यू में क्या कहते हैं देखिए मुख्यमंत्री को कुछ पता नहीं है जब राज ठाकरे ने शिवसेना छोड़ी थी तब हम वहां मौजूद थे पूरा कथा पटकथा डायरेक्शन हमें मालूम है क्या हो रहा था वो और उस वक्त ये मुख्यमंत्री आज के हैं वो किसी पिक्चर में नहीं थे थाना के एक जगह पर वो काम करते थे मुंबई में नहीं आते थे उनका कोई राजनीति में संबंध नहीं था ज्यादा उनको क्या चलता था मालूम नहीं आप 25 साल पहले क्या होगा उनको क्या मालूम है हम थे ना उस वक्त मैं तो उस वक्त राज ठाकरे जी के साथ था वहां खड़ा था जब पार्टी छोड़ रही थी और मैं उनको समझा रहा था मेरे गाड़ी पे हमला हो गया उधर हमने झेला है सबे। उनको क्या मालूम है शिंदे जी को ये झूठ बोल रहे हैं उनको कुछ मालूम नहीं है ये आप फिल्में निकालते हैं धर्मवीर वन धर्मवीर टू कोई आओ। अब हम नमक हराम टू निकालने वाले हैं ना तब तो ये सब स्क्रीन प्ले उसमें आ जाएगा मराठ मराठ उभा देश चाल मराठ उभा देश चाल त्यामुळे आरक्षण कुठून मागतात असं कोण संभाजी भिडे यांना मनोज जरंगे पाटील उत्तर द्यायला सक्षम आहे संभाजी भिडे जे आहेत मला त्यांच्याविषयी फार बोलायचं नाही सांगलीचे पण ते आरक्षण च्या वतीनं काम करतात एवढंच मला माहिती आहे तर काय अजित पवार को बीजेपी की की कोरफे मी क्या कहूंगा उलच्या पार्टी का तीन पार्टी मेसे आह इश्यू तो अजित पवार बात करेंगे या बीजेपी भी के नेता बात अब अजित पवार को उनके पार्टी के लोगों ने झंडे झेंडे हैं है दोनों बैठकर बात करेंगे यामध्ये आता महायुतीतलेच जे नेते आहेत ते भाजपच्या मंत्रा मुंबई आणि गोवा महामार्गाचं दुःख कायम आहे विशेषतः गणपतीचा सण आला की त्या रस्त्यावरून कोकणाकडे गोव्याकडे जाणारे आपले जा जे मराठी बांधव आहेत त्यांचे काय हाल होतात त्याचा मी स्वतः एक साक्षीदार आहे कारण मी स्वतः कोकणात गावाला जातो गणपतीसाठी मला माहिती आहे आत्ताच मी घरी चर्चा करत होतो की रस्ते एवढे खराब आहेत पोचायचं कसं आपण ते हाल आहेत सगळा पैसा रस्त्यांच्या खड्ड्यातला खड्ड्यात जातोय ठेकेदाराच्या जा माध्यमातून आणि या सरकारच्या खिशात जातो दुसरं काय रामदास कदम म्हणतात रवींद्र चव्हाण